नमस्कार मी सोनल तांबे ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज बुलेटिन मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोड फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीच्या आपल्या हक्काचं विचार आमच्या या कोरोना विभागीय शाखा व जिजाऊ संस्था यांच्या मार्फत आज आपल्या परिसरामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे आपण बघतो सकाळी दहा वाजल्यापासून इथे लाभ घेण्यासाठी या परिसरातील हजारो नागरिक इथे उपस्थित आहेत आणि ह्या शिबिरामार्फत जो आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये सर्व सुविधा संस्थेमार्फत तिथे उपलब्ध करून दिलेले आहेत त्यांचे डोल्याचे चेकअप करणार आहेत आणि त्याच्यामध्ये काय मोतीबिंदू वगैरे यांचे ऑपरेशन चे, असतील तर त्यांच्या ठरलेल्या हॉस्पिटलमध्ये ते ऑपरेशनसुद्धा मोफत करून देण्यात येतील तसेच जनरल सर्जरी हृदयरोग विभाग ऑर्थोपेडिक विभाग बालरोग विभाग असे सर्व विभागांमार्फत इथे रुग्णांची चेकअप होत आहे व ह्या आरोग्य शिबिराला उत्पूरस सहभाग येथील नागरिकांनी दिलेला आहे आणि हा सहभाग बघता येथील सामान्य नागरिक आहेत यांच्यासाठी हा एक हा महाआरोग्य शिबिर हा आए, एक फायदेशीर ठरलेलं आहे असे तरी माझं वैयक्तिक म्हणणं आहे तसेच या शिबिर आयोजित करण्यासाठी इथे चौदा नंबरचे आमचे शिवसेनेचे प्रमुख रोहनजी खोट तेरा नंबरचे प्रमुख राजेशजी पाटील तसेच येथील प्रमुख अंकुजी जोगदंड आणि या परिसरातील विभाग प्रमुख रामशेद टरे व नाना कटकर आणि सर्व येथील महिला आघाडी युवा सैनिक या सर्वांनी मिळून हा महाआरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे या सर्वांचे मी आमच्या कल्याण शहर शाखेतर्फे अभिनंदन करेन की आपल्या या विभागीय शाखेमार्फत आपण असे कार्यकर्ता कार्यकर्ता जे आपला पक्ष आहे शिवसेना हा नेहमीच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असतो त्याचप्रमाणे आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व युवा सांसद व ज्यांच्यामार्फत श्रीकांत शिंदे फाउंडेशन मार्फत पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे पूर्ण देशात आरोग्य शिबिर आयोजित केले जातात असे आमचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने व आमदार ईश्वर भोईर साहेब यांच्या सहकार्याने आज महा महाआरोग्य शिबिर येथे आयोजित केलेलं आहे खरंच एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या परिसरामध्ये आपल्या या रुग्णांना असो बालकांना असो या शिबिरामार्फत फायदा होत आहे हेच आमच्या शिवसेनाचे कार्य असेल धन्यवाद शिवसेना मध्यवर्ती शाखा होण्या व जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे तुम्ही आज सकाळपासून बघा जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांनी आतापर्यंत शिबिराला भेट दिलेली आहे या ठिकाणी शषमे वाटप हा मोफत दिलेला आहे आणि नागरिकांशी दुःस्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या शिबिराला भेट मिळत आहे शिवसेनेचे एक ब्रीद वाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ब्रीद वाक्यावरच आम्ही आज या ठिकाणी कार्य करत आहोत शिवसेनेच कार्य हे एकदम मोने विभागामध्ये जोरात चालू आहे आणि सामान्य लोकांना त्याचा एक खूप आपला त्याचा लाभ भेटत असतो